तुम्हाला माहीत आहे का, 9 करोडपेक्षा जास्त लोक marathi बोलतात. दुर्दैवाने बहुतेक मुलांना स्वतःचे नाव मराठीत लिहिता येत नाही. आपण आपली भाषा हरवत तर चाललो नाही? आपल्याला ती पुन्हा आपल्या घरात, आपल्या आयुष्यात आणता येईल का? चला, भेटूया 9 वर्षांच्या आर्यनला. त्याचे पालक घरी मराठीतच बोलतात. पण त्याची शाळा, त्याची पुस्तके आणि त्याचे आवडते कार्यक्रम सर्वच इंग्रजीमध्ये आहे. एकदा त्याच्या आजीने त्याला मराठीत एक गोष्ट सांगितली, पण त्याला अगदी थोड्या प्रमाणातच समजली. त्या क्षणी त्याला जाणीव झाली. त्याला marathi शिकावीच लागणार. म्हणूनच आम्ही Gabha marathi विषयाचा हे उपयोजक बनवले. भाषा अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगण्यासाठी आम्ही द्विभाषा तसेच दृक व श्राव्य पद्धतींचा वापर केला. तुम्ही एक जिज्ञासू विद्यार्थी असाल, पालक असाल किंवा शिक्षक, तुमच्या सर्वांसाठी आमच्याकडे काहीतरी नक्की आहे. तुमच्या आजीच्या गोष्टींइतकेच marathi शिकणे आम्ही मनोरंजक बनवतो.
A pronounced like a in America. Ah pronounced like ah in after.
तुम्हाला जर तुमची प्रादेशिक भाषा सुंदर वाटत असेल, तर आजच Gabha उपयोजक पहा. गाभासोबत marathi शिकण्याचा प्रवास आजच सुरू करा.